एक काँग्रेस पक्षाची जाहीर सभा संपन्न झाली यावेळी गोवा फॉरवर्ड नेते विजय सरदेसाई यांची खास उपस्थिती होती कि एक उसको जो असा हे जायत ना जायत ताजे पहिली हा विसरचे पहिली जेव्हा बाब अमित पाटकरांनी एक व्हिडिओ दाखयलो नॉर्थ गोवाचो एम पी आणि उमेदवार भाऊ श्रीपद नाईक ताका रेस्पेदान हा भाऊ श्रीपद नाईक म्हणता ताजे बशेन आम्ही असं कोणाक इन्सल्ट करणार स्पेशली आम फोर्सिस ताण केला पण तसे जाणतो मनीस तो आमी ताका रेस्पेदान उलो करता टाइम जाल्लो असा न फॉटी फोर आयज आयज तारीख किती दोन तारीख एप्रिलाची दोन तारीख दोन हजार चोवीस मे मेयाची दोन तारीख दोन हजार चोवीस आणि तुमचे तुमच्या कुडचडच्या गावांसन भाऊ श्रीपद नाईक हा चॅलेंज करता की तू प्रूफ कर काल ताण किती उलयला पण तो ना चोवीस वरांनी ताणे आपण फाटी घेऊन आणि इलेक्शनात रावपाची गरज ना विड्रॉ कर गोयच्या लोकांकडे आणि सगळे आर्म फोर्सीस तिनुही नेव्ही आर्मी एअरफोसाकडे माफी मागपाची आमका प्रॉमिस केले एक स्पेशल स्टेटस थोडे दिस पहिले स्पेशल स्टेटस मागलो गोया पासत आणि तुम्ही देऊना म्हणून आयज गोयचे निसंडन गोयची शेता आमची भाटा दंवर दोंग नव विकल्यो हे गुजरात मॉडेल प्रधानमंत्री आमची जी आवय मुख्यमंत्री दोत प्रमोद सावंत एक नंबर फोटी दो आमची आवय म्हण ती आवय मदय ताणे डायवट करपाक एग्री जालो आणि फाल्याचं येतो मोठाबाई शाह ताणे कर्नाटकात ता वचून इलेक्शनच्या टायमार सांगले की गोयच्या सरकारान एग्रीमेंट केला कर्नाटकच्या तेनच्या बी जे पी सरकाराकडे महादय डायवट करपाक जाय की अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार बावीस जो डी पी आर म्हणता डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट ज्या प्रोजेक्ट रिपोर्टान बरे आशिने आमची आवय मा कशी डायवर्ट करू कोणी गेलो सांगचे ताणे की प्रधानमंत्री एप्रूव केला म्हण पय भारतीय जनता पार्टीचे लिडर असा आमची आवय मादय विकून काढली आमचे जे सौ नवयो तो हो, आमचं वेलो आयज पासून मायनिंग स्टार्ट करता म्हणले मायनिंग ट्रेन हाने केले तांगा सांगपाचे पुरा झालंय जे अच्छा दिन तुम्ही दोन हजार चौदान प्रॉमिस केले ते आम्ही हाडपाक शकता दोन हजार चौदानचे जेव्हा तुम्ही म्हणताले हाडता आईस पासून हाडूक ना ताणी आमच्या पोटार खट मारली जाऊ ते टॅक्सी ड्रायव्हर जाऊ ते मोटरसायकल पायलट ते आपणाचे पोट चलताले ट्रक ड्रायव्हरांचे सारखे हाल करून दवरलेले असा तुमका दिसता असले भाजपा सरकाराक आणि एक चान्स दिवप कसो हांगा धावणान घालया सात मे सात मे फक्त नॉर्मल इलेक्शन नाही सात मे आमचा ओपिनियन पोल जसं नाईन्टीन सिक्स्टी व सेव्हन झाला तसं आणि एक ओपिनियन पोल करूया आम्ही माफी मागता मातशे कॅन्डिडेट डिक्लेअर करपाक टाईम लागलो पण अमित पाटकराक दिसले युरिया लेमाक दिसले आमचे दक्षिण गोयचे एल्टनाक दिसले आमचे सिनियर वाईस प्रेसिडेंट शेख बाबा दिसले सगळ्या गेले विचार घेऊन काँग्रेस पक्षान एक आज एक फौजी तुमच्या मुखात दिला जो मनीस जे आमदार नास्तो बाजू तुमच्या गावात तुमक जागोव जायते प्रयत्न केले कोडशा विरुद्ध डबल ट्रेकिंगा विरुद्ध हे लोकांना जागोव प्रयत्न केले व कॅप्टन विराटो फेर्नाडीस दुबवना गोयभर गोयचा आवाज म्हणून भोवतालो आणि आज प्रश्न बोन दो जे हे इम्पॉर्टंट इश्यू आ गोचे ते लोकसभेत मांडपाक जाय खासदाराक प्रश्न विचारपाक एक दमक आसपाक जाय विचार करपाक एक डायलॉग आसपाक एक दमक आसपाक जाय म्हाका दुबाव ना की कॅप्टन विराटो फेर्नांडिसान जेन्ना आमी डिक्ले केले आज सगले पक्षाचे मनीस ऑपोजिशनाचे आमी हिंगा बसून आहाय आमी जे विचार आनी आमगेले जे चितप आहा सत्तावीसाचे पासून आमगेले चितप आहा एकठांय आमी रावतले बरो मनीस जो बारीक मनशाक समजू शकता बारीक मनशाचे मनाचे उमाळे समजू शकता मनशाक तुम्ही निवडून दिवप गरज आणि तसो मनीस आम्ही सगळे एक जाऊन इंडिया म्हणून अलायन्स केला हे इंडिया म्हणजे कित्या खात केला इंडिया म्हणजे लोकशाय राखपा एक झाले संविधान एक राखप तकल्यो जर फोडलो जे आम्ही तकल्यो फोडूकच उरतात आणि तिसरा चान्स मारून वतात आणि सावंतवाडी सरकार गोयंत्र हे आम्ही एक झाले आता आमच्या बरोबर एक जायना ते कोण आमच्या बरोबर एक जायना हो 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 <laughs> था था ते मनीस हो जे हे या मुख्यमंत्र्याचे नाव काढणार खेच आणि मुख्यमंत्री तांचे नाव काढना आता हा तांकां फामाद करूक सोदना तांकां या दिसांनी कुत्रो खायना ही परिस्थिती आहा तांची ते रावता कोणतरी आपल्याचे उलय आणि फेसबुक घालत म्हणून आणि आम्ही ताजे रिप्लाय करूंक बस म्हणून आम्ही हे क्वेश्चन पेपर आन्सर करू ना हांगा आम्ही सत्य किती ते लोकांना सांगू आयल्या आणि बरे भशेन बसे, गोंयकारपण राखून आम्ही मत मागू आयल्या आम्ही कोणाक क्रिटिसायज करून मत मागना आम्ही तोच चोर म्हणून वोट कर असे म्हणून सांगना आमी, आमी कित्याक बरे आम्ही जो न्याय म्हणून घेऊन आयल्या तो अमित पाटकर सांगतलो तांचे त्यांच्या पक्षाचा हे मॅनिफेस्टो तो सर्वसामान्य मनशाक कसो न्याय दितलो ते तो दाखयतलो आणि तोच सांगतलो हा इतकंच सांगू आयला की आम्ही एक जाल्या एक कारणा खातीर एक झालं आम्ही लोकशाही दवरपा खातीर गोंयांत जर लोकशाही उरली ना आमची भुरगीं गोंयांत रावची ना गोंय सोडून वतली तुमकां गोंय गोंयचे भायर वरून विकपचे आहा गोंय वरून घाटार आहा तुमकां आ हे तुम्ही विचार करण्याची गरज कर आनी हे तर तुमकां नाका जर तुम्ही चितू जाय तुमचेच हांव लोकांचे जगाचे चिं म्हणना हांव मणिपूरचे चीत म्हणना तुम्ही तुमचे चिता तुमचे पोटचे सात हजार ट्रक आहा सांे केपें सांे कुडचड्या सांवड्या सात हजार फेमिलीचे पोट पळयात पो